दोन हजार चोवीस हरतालिकाचे पूजन फक्त दोनच तास शुभ मुहूर्त असल्यामुळे आपण पूजा कशी करायची आणि कधी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर काही मुहूर्त आणि महत्त्व आणि नियम. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिका व्रत करण्यात येते. या दिवशी कुमारिका आणि विवाहित महिला आपला उपवास करत असतात, कारण शंकर हरतालिका व्रतानिमित्त पार्वती आणि शंकराची पूजा केली जाते. पार्वती मातेने शंकर भगवानांना आपला पती मिळावा म्हणून हे व्रत मो केले होते. म्हणून कुमारिका स्त्रिया ज्या आहेत, कुमारिका मुली ज्या आहेत, त्यांनी चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करायचं आहे. आणि विवाहित महिला ज्या आहेत त्यांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून हे व्रत करायचं असतं. तर हे व्रत निर्जला करायची परंपरा आपल्या भारतामध्ये आहे. तर हरतालिका आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हरतालिका पूजन म्हणतात. त्याचबरोबर हरतालिका तीज असं उत्तर भारतामध्ये म्हटलं जातं. म्हणून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत करण्यात येते. या दिवशी विवाहित महिला आणि कुमारिका भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा या दिवशी वाळूचे शिवलिंग बनवून आणि पार्वती आणि तिच्या सखीच्या मूर्ती आणून पूजा करण्यात येते. धार्मिक मान्यतानुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका ज्या स्त्रिया आहेत, कुमारिका आहेत, त्या चांगला जीवनसाथी मिळावा यासाठी हे व्रत मोठ्या उत्साहाने करत असतात. तर आता आपण पाहूया की हे व्रत आपण कोणत्या शुभमुहूर्तावर करायचं आहे. हे जे शुभमुहूर्त आहे तो शुभमुहूर्त फक्त दोन तासाचा असल्यामुळे आपणाला यावेळेस हे कसं करायचा उपवास, कसं करायचं व्रत हे मी आपणाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यावर्षी माहे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी जी आहे ती पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होते आणि ती सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत आहे. म्हणजे ह्या तृतीया तिथीला आपण हे व्रत करायचं असतं. तर ते तृतीया तिथी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होते पाच तारखेला आणि सहा तारखेला तीन वाजून एक मिनिटापर्यंत दुपारी असल्यामुळे आपण बारा वाजून एक म्हणजे जी उगवती तिथी आहे, ज्या दिवशी सूर्य उगवतो त्या दिवशी उगवत्या तिथीला म्हणजेच सहा सप्टेंबरला शुक्रवारी आपण उदय तिथीनुसार हरतालिकेचे व्रत करता येईल. या दिवशी पूजेचा जो मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजून एक मिनटं ते सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत हा दोन तासाचा शुभमुहूर्त आहे. या वेळेत आपण पूजा करायची आहे. या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त अभिजित मुहूर्त आहे, तर तो अभिजित मुहूर्त या मुहूर्तावर आपण पूजन केले तरीसुद्धा चालते. तर अभिजित मुहूर्त जो आहे तो अभिजित मुहूर्त हा कोणत्याही म्हणजे त्याला आडकाठी नसते अभिजित मुहूर्ताला. त्यामुळं तुम्ही अभिजित मुहूर्तावर तुम्ही हा ही जी पूजा आहे ती तुम्ही करू शकता. तर त्या दिवशी जो अभिजित मुहूर्त आहे तो अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापासून म्हणजे सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. जे अभिजित मुहूर्तावर करायचं आहे त्यांनी बारा चव्वेचाळीसपर्यंत करा आणि त्याच्यानंतर तीन वाजेपर्यंत आपल्याला सुद्धा पुढे ह्या तृतीया तिथी असल्यामुळे आपण तीन वाजेपर्यंत सुद्धा पुढे ज्यांना ह्या वेळेत जर जमत नसेल तर त्यांनी तीन वाजेपर्यंत जरी हरतालिकेचे पूजन केले तरीसुद्धा चालेल. सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटाला राहुकाळ हा सुरू होतो. सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनटं ते बारा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. जे राहुकाळ मानणारे लोक आहेत त्यांनी राहुकाळामध्ये पूजन करू नये. तर अशा प्रकारे ह्या सांगितलेल्या शुभमुहूर्तावरच तुम्ही हे हरतालिकेचं पूजन करायचं आहे आणि आपल्याला ज्या कुमारिका आहेत त्यांना चांगलं सौभाग्य मिळावे, चांगला पती मिळावा आणि ज्या विवाहित आहेत त्यांना त्यांच्या दीर्घायुष्य त्यांच्या पतीला मिळावं, ह्यासाठी हे व्रत उत्साहाने आपल्या महाराष्ट्रामध्ये केलं जातं. अनेक महिला दरवर्षी नित्यनेमाने हे व्रत करत असतात. तसेच काही महिला हे निर्जला म्हणजे पाणी न घेता सुद्धा हे व्रत उपवास करत असतात.
हे व्रत सुरू केल्यानंतर त्याचे उद्यापन केल्याशिवाय मध्येच सोडता येत नाही. हे व्रत करणाऱ्या महिला रात्री जागरण करतात आणि शिवशंकरांची उपासना करतात. तसेच उपवास करणाऱ्या महिलांनी चिडचिड करू नये, रागावर नियंत्रण ठेवावे आणि शांततेत आपण श्री शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे किंवा शिवलीलामृताचं पाठ आपण पठण करायचं आहे. अशा प्रकारे आपण जितकं शांत, कुणाला न दुखवता हे जर आपण व्रत केलं तर आपणाला त्याचं फल निश्चित प्राप्त होईल. पूर्वीकाळी पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली होती व नारदाच्या सल्ल्याने तिच्या पतीने तिला विवाह विष्णूशी करण्याचा बेत केला. परंतु पार्वतीच्या मनात शंकर भगवान असल्याने तिने आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठविला की तुम्ही मला विष्णूच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करीन. इतक्यावरच न थांबता आपल्या सखीच्या मदतीने ती घरातील घरातून पळून गेली व शिवांच्या प्राप्तीसाठी अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा केली. आणि त्या दिवशी भाद्रपद मासातील तृतीया होती व हस्तनक्षत्र होतं. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केलं. तिच्या तपाचे तिच्या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केलेला आहे. अशा प्रकारे हे शिवशंकर म्हणजे पार्वती मातेने शिवशंकरांना प्राप्त करून घेतले. तर आपल्याला जो दोन तासाचा शुभ मुहूर्त सांगितलेला आहे तर ते दोनच तास का? तसं तीन वाजून एक मिनिटापर्यंत दुपारी तृतीया तिथी आहे, परंतु सकाळी सहा वाजून एक मिनटं ते आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत हे हस्तनक्षत्र आहे. आणि हस्तनक्षत्र असल्यामुळे हस्तनक्षत्रावरच पार्वती मातेनी ही पूजा केली होती. म्हणून आपण ह्या हस्तनक्षत्रावर शक्य होईल तेवढ्या स्त्रियांनी ह हस्तनक्षत्रावर आपण ही पूजा करायची आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यायचे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.